नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या चॅनलवर. एकतीस वर्षीय महिला डॉक्टर आरजीकर मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलच्या चेस्ट मेडिसिन डिपार्टमेंटमध्ये पी जीच्या दुसऱ्या वर्षात शिकत होती. गुरुवारी आठ ऑगस्टच्या रात्री ती हॉस्पिटलच्या इमर्जन्सी वॉर्डमध्ये नाईट शिफ्ट करत होती. रात्री दोन वाजता तिने काही ज्युनियर डॉक्टरसोबत जेवण केलं आणि थोडा वेळ आराम करण्यासाठी ती चेस्ट मेडिसिन बिल्डिंगच्या तिसऱ्या माळ्यावर असलेल्या सेमिनार हॉलमध्ये गेली. पण नऊ ऑगस्टच्या सकाळी ती सेमिनार हॉलमध्ये विचित्र अवस्थेत सापडली. तिच्या अंगावर कपडे नव्हते, ठिकठिकाणी झालेल्या जखमातून रक्त वाहत होतं. तिच्यावर तातडीने उपचार करण्यात आले, पण त्यात तिचा मृत्यू झाला. पोलिसांनी तिचा मृतदेह पोस्टमार्टमला पाठवल्यानंतर रात्री तीन ते सहाच्या दरम्यान तिच्यावर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आल्याचं समोर आलं. तर मित्रांनो, यामागची खरी कहाणी काय आहे, काय घटना आहे, आपण या कथेमध्ये बघणार आहोत. लेडी डॉक्टर कोण होती आणि तिच्यावर नेमकी काय अत्याचार झाले होते, चला तर मग बघूया. कथा शेवट शेवटपर्यंत पूर्ण बघा. कोलकाता शहरात मयुरी डॉक्टरचे शिक्षण घेत होती. दुसऱ्या वर्षात ती शिकत असतानाच त्याच त्याच आरजी कार हॉस्पिटलमध्ये ती ट्रेनी डॉक्टर म्हणून काम करत होती. आई वडिलांनी मोठ्या कष्टाने तिला डॉक्टर बनवलं होतं. डॉक्टर बनण्यासाठी तिने प्रचंड मेहनत देखील केली होती. आता ती पूर्ण डॉक्टर बनल्यानंतर घरचे तिच्यासाठी स्थळ सुद्धा शोधायला सुरुवात करणार होते. घरात सगळे खूप खुश होते, कारण यांची मुलगी आता डॉक्टर बनत होती, लोकांची सेवा करणार होती, पैसे कमावणार होती, आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करणार होती. त्याही दिवशी तिच्या मनात फक्त आपल्या जॉब विषयी असेल. नाईट शिफ्ट होती. नाईट शिफ्ट म्हटलं की प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलींची चिंता लागून असतेच. तिच्या पण आई वडिलांना होती, पण आपण एक डॉक्टर आहोत, इथून पुढे आपल्याला हे सगळं करावंच लागेल. लोकांची सेवा करणं हे पुण्याचं काम असतं, असे आपल्या आईवडिलांना समजावून ती घराच्या बाहेर पडली आणि नाईट शिफ्टसाठी रात्री हॉस्पिटलमध्ये आली. सगळीकडे राऊंड मारून तिने पेशंटची चौकशी देखील केली आणि त्याच रात्री तिने आपल्या सहकाऱ्यांसोबत मॅच देखील बघितली. खूप खुश होती ती. रात्री अकरा वाजता तिने आपल्या आईला फोन केला.
मी जेवण केले आहे आई, तूही जेवण करून घे म्हणून सांगितले. कारण जोपर्यंत मुलगी जेवण करत नसे तोपर्यंत घरी आई देखील तिच्या फोनची वाट बघत असे. आईचा आणि मुलीचा फोन झाल्यानंतर मयुरीने परत आपले राहिलेले काम पूर्ण केले. रात्री साधारण एक दोनच्या सुमारास तिने आपल्या चार सहकाऱ्यांसोबत जेवण केलं आणि थोडा वेळ आराम करण्यासाठी नंतर उठून आपला अभ्यास करण्यासाठी ती हॉस्पिटलमध्ये इमर्जन्सी बिल्डिंगमध्ये तिसऱ्या मजल्यावर असणाऱ्या सेमिनार हॉलमध्ये गेली. त्यानंतर मात्र मयुरी मयुरीला कोणीही पाहिलं नाही. पण दुसऱ्या दिवशी सकाळी तिला बघून सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसला. सकाळी मयुरी तर सेमिनार हॉलमध्ये बेशुद्ध अवस्थेत आढळली. अतिशय धक्कादायक गोष्ट म्हणजे तिच्या अंगावर एकही कपडा नव्हता होता होत्या त्या फक्त तिच्या शरीरावर झालेल्या मोठ्या मोठ्या जखमा. तिच्या शरीरामधून पूर्ण रक्त वाहत होतं. तिचा चष्मा फुटलेला होता. त्याच्या काचा डोळ्यामध्ये गेल्या होत्या म्हणून डोळ्यातून रक्त देखील येत होतं. तिला अशा अवस्थेत बघून तिनं काम करणाऱ्या प्रत्येक कर्मचाऱ्याला धक्का बसला होता. तातडीने तिच्यावर उपचार सुरू करण्यात आले होते. ती जिवंत आहे की मृत्यू हे सुद्धा माहिती नव्हते. पण दुर्दैवाने त्या डॉक्टर मयुरीचा मृत्यू झाला. या डॉक्टर मयुरीची हत्या झाली आहे. तिच्यावर बलात्कार केला आहे. आधी बलात्कार नंतर हत्या. हे ऐकून प्रत्येक जणाने हळहळ व्यक्त केली. सगळ्याच हॉस्पिटलमधील विद्यार्थ्यांनी संताप व्यक्त केला. मला सांगा, सरकारी रुग्णालयामध्ये जर डॉक्टरच सुरक्षित नसेल तर मग दुसऱ्या रुग्णांचं काय? आमच्या तुमच्याचं काय? असेच प्रश्न आज मनात येत आहेत. इतकं मोठं प्रकरण या हॉस्पिटलमध्ये झालं, त्यामुळे हॉस्पिटलची रेप्युटेशन खराब होऊ नये म्हणून बरेच प्रयत्न करण्यात आले. आरजीच्या वैद्यकीय विभागाचे प्रमुख यांनी मयुरीच्या कुटुंबियांनी कुटुंबियांना फोन करून तुमच्या मुलीने आत्महत्या केली आहे असे सांगितले. पण या गोष्टीवर तिच्या आई वडिलांचा अजिबात विश्वास बसत नव्हता. हे कसे शक्य आहे ते विचार करत होते. घाईघाईतच मयुरीच्या घरचे हॉस्पिटलमध्ये पोहोचले. हॉस्पिटलमध्ये पोहोचल्यानंतर त्यांना त्यांच्या मुलीला शेवटचं बघताही येत नव्हतं. मयुरीची आई तेथील डॉक्टरांची विनवणी करत होती. त्यांच्यासमोर रडत होती. पण तेथील लोकांना त्यांचं काहीच नव्हतं. ते सगळे फक्त ही गोष्ट लपवण्याच्या मागे लागून होते. एका आईला त्यांच्या पाया पडायची, कारण तिला शेवटचं आपल्या मुलीला बघायचं होतं.
तेथील डॉक्टर तिला येऊन एकमेकांच्या कानामध्ये हळूहळू बोलून जायचे. कदाचित मयुरीच्या वडिलांना सुद्धा हे प्रकरण इथेच मिटवा असे सांगण्यात आलं असावं. पण आपल्या मुलीला नेमकं झालंय काय हे त्यांना समजत नसल्यामुळे ते फक्त शांत होते. त्यानंतर दुपारी दोन वाजता तेथील डॉक्टरांनी आई वडिलांना मयुरीचा मृतदेह पाहण्याची परवानगी दिली. त्या मृतदेहाची जी अवस्था होती ते बघून त्या आई वडिलांचा जिवंतपणे मृत्यू होण्याचं बाकी होतं. हा क्षण कोणत्याच आई वडिलांच्या नशिबी नसावा. ज्या मुलांना अंगाखांद्यावर खेळवलं, लहानाचं मोठं केलं, फुलासारखं जपलं, पण तेच आपलं मूल अशा अवस्थेत पडलंय बघून त्या आई वडिलांचं काळीज हादरलं होतं. पण आपल्या मुलीसोबत हे वाईट कृत्य कोणी केलं, तिला न्याय मिळायला हवा हे त्यांनी ठरवलं. सगळ्यांनीच हल्लाबोल केल्यानंतर पोलिसांनी डॉक्टर मयुरीची केसची कसून चौकशी सुरू केली. हॉस्पिटलमधील सीसीटीव्ही कॅमेरे चेक केले तेव्हा हॉस्पिटलचा एक कर्मचारी पहाटे चारच्या दरम्यान सेमिनार हॉलमध्ये गेल्याचं सीसीटीव्हीमध्ये दिसून आलं. तसाच हा कर्मचारी चाळीस पंचेचाळीस मिनिटांनी परत घाईघाईत हॉस्पिटलमध्ये मधून बाहेर पडल्याचंही दिसलं. पण त्या कर्मचाऱ्याचा चेहरा झाकलेला असल्यामुळे त्याची ओळख नीट पटत नव्हती. त्यामुळे तो आरोपी नक्की कोण आहे ते शोधण्याचं मोठं आव्हान पोलिसांच्या समोर आलं. जेव्हा कर्मचारी हॉलमध्ये गेला तेव्हा त्याच्या कानामध्ये हेडफोन होते. बाहेर पडताना त्याच्या कानामध्ये हेडफोन नसल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. आणि पोलिसांना या प्रकरणात पुढची माहिती शोधण्यासाठी त्याचा मोठा पुरावा मिळाला. म्हणून पोलिसांनी सगळ्याच कर्मचाऱ्यांना बोलावून घेतले. त्यात तो कर्मचारी देखील होता. पोलिसांनी सगळ्यांचे फोन ताब्यात घेतले आणि आपल्याला सापडलेला ब्लूटूथ कोणत्या मोबाईल फोनला लगेच कनेक्ट होतो हे ते बघू लागले. एकाच फोनला फक्त ब्लूटूथ ऑटोमॅटिक कनेक्ट झाले. तो कर्मचारी म्हणजे संजय रॉय. फक्त याच कारणामुळे संशयित आरोपी म्हणून पोलिसांनी संजय रॉय या कर्मचाऱ्याला अटक केली आणि त्याच्यावर गुन्हा देखील दाखल करण्यात आला. आता त्या आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली असून अनेक धक्कादायक खुलासे देखील केले आहेत.
कोण आहे हा संजय रॉय हे आपण बघू. दोन हजार एकोणावीस मध्ये संजय रॉयची भरती इथं झाली होती. तो के आर जी कर रुग्णालयातील पोलीस चौकीत काम करत होता. तो बऱ्याच काळापासून येथे काम करीत असल्याने प्रत्येक विभागाबद्दल त्याला सविस्तर सगळीच माहिती होती. जेव्हा त्या महिला डॉक्टरचा मृतदेह पोलिसांनी पोस्टमार्टमसाठी पाठवला तेव्हा तिच्यावर बलात्कार झाल्याचं स्पष्ट झालं होतं. तिच्या अंगावर पूर्णपणे ओरखडे असल्याचे समोर आलं. त्या लेडी डॉक्टरवर बलात्कारानंतर तिची हत्या करण्यात आली होती. पीडितेच्या गुप्तांगातून रक्त वाहत होते. तिचे दोन्ही डोळे आणि तोंडातून रक्त येत होतं. चेहरा, पोट, पाय, मान, हात पायावर जखमा होत्या. तिचं डोकं जमिनीवर किंवा भिंतीवर आपटल्याचंही पोस्टमार्टममध्ये सांगण्यात आले. तिच्या मानेचं हाड मोडल्यामुळे गळा दाबून तिची हत्या झाली असावी असेही पोस्टमार्टम रिपोर्टमधून स्पष्ट झाले. तिच्या अंगावर ठिकठिकाणी असलेल्या जखमा आणि तिच्या कंबर आणि ओटीपोटाच्या स्थितीवरून हे फक्त एका व्यक्तीने एका व्यक्तीचे काम नसून हा सामूहिक अत्याचाराचा प्रकार असल्याचा संशय तिच्या घरच्यांकडून आणि आंदोलनकर्त्या डॉक्टरांकडून व्यक्त करण्यात येतोय. ही घटना सकाळी तीन ते सहा वाजण्याच्या सुमारास घडली असावी. आपला जीव वाचवण्यासाठी, अब्रू वाचवण्यासाठी तिने अतोनात प्रयत्न केले असावे. शेवटपर्यंत ती स्वतःला वाचवण्यासाठी लढत होती असे समजून येते. स्वतःला वाचवता वाचता अखेरीस तिने आपले प्राण गमावले. ती मेल्यानंतर देखील हा आरोपी तिच्यावर अत्याचार करत होता. एका मृतदेहासोबत तो खेळत होता. त्याला समजले देखील नाही. कदाचित त्याच ठिकाणी काम करत असल्याने त्याची नजर मयुरीवर अगोदरपासूनच असेल. आणि त्या दिवशी ती त्याला त्या सेमिनार हॉलमध्ये एकटी दिसली आणि त्याच्यातील राक्षस जागा झाला. आधीच नशा अंगात चढली असेल, त्यात समोर आवडणाऱ्या आवडणाऱ्या स्त्रीला बघून त्याने एकदा हैवानासारखं अत्याचार तिच्यावर केले. आरोपीला अश्लील व्हिडिओ पाहण्याचे व्यसन होते. त्याच्या मोबाईलमध्ये असे अनेक अश्लील व्हिडिओ पोलिसांना सापडले. त्याच्या मोबाईलमध्ये सापडलेला मजकूर अत्यंत क्रूर आणि हिंसक होते असे देखील समोर आले. आरोपी रॉय याने चार लग्न केले होते. त्याचे वय तेहतीस वर्ष होते. तीन बायका तर त्याला सोडून आधीच पळून गेल्या होत्या. चौथी बायको कॅन्सरमुळे मरून गेली होती. तो तर त्याच्या बायकांसोबतही अत्याचार करत असे. त्याची आई आपल्याला लहान बहिणी सोबत राहते. तिने तर हा आपला मुलगा आहे हे स्वीकारायला सुद्धा नकार दिला. त्याच्या दोन बहिणी एका चांगल्या पदावर कार्यरत आहेत, पोलीस इन्स्पेक्टर आहेत, तरीही त्यांचा भाऊ इतक्या खालच्या थरेला जाऊन कामे करू शकतो यावर विश्वास बसत नाही. त्याच्यासोबत म्हणूनच कोणी संबंधही ठेवत नाही. सोबत काम करणाऱ्या महिलांचा विनयभंग केल्याचा आरोप सुद्धा संजय रॉयवर आहे. आरोपी संजय रॉय हा सामाजिक कार्यकर्ता बनून रुग्णालयात नेहमी ये जा करत असायचा. उत्तर कोलकाता येथील एका महिलेने सांगितले की तीन महिन्यांपूर्वी ती आपल्या मुलाच्या उपचारासाठी आरजीकर मेडिकल कॉलेजमध्ये गेली होती. त्यावेळी आरोपी संजय रॉय स्वतः तिच्याशी बोलला. औषधं खरेदी करण्यापूर्वी संजयने तिला कळू न देताच तिचा नंबरही घेतला. तेव्हापासून तो या महिलेला फोन करून त्रास द्यायचा असा आरोप या महिलेने त्याच्यावर केला आहे. आरोपी संजय रॉय अशा प्रकारे अनेक महिलांना फोन करून भेटण्यासाठी दबाव टाकत असे. तसेच चॅट्स व्हायरल करण्याची धमकीही द्यायचा. त्यामुळे या महिला काही करू शकत नव्हत्या. तो सहकर्मचारी महिलांना अनेकदा खूप त्रास देत होता. जर यापैकी कुठल्याही महिलेने धाडस दाखवून त्याची तक्रार आधीच केली असती तर आज कदाचित त्या महिला डॉक्टरसोबत इतकं भयंकर कृत्य घडलं नसतं. कदाचित ती आज जिवंत असती. या महिला का असे अत्याचार सहन करतात, का असे घाबरतात तेच समजत नाही. त्या महिला डॉक्टरला न्याय मिळावा हीच देवाचरणी प्रार्थना. त्या नराधमाला फाशीची फाशीची शिक्षाही व्हायलाच हवी. तुम्हाला काय वाटते मित्रांनो? मला तर वाटते ह्या पोलिसांकडे सगळे पुरावे असतात, मग न्यायालय च कशाची चौकशी करत असतं? लगेच फाशीचे फाशीची शिक्षा द्यायला यांना काय प्रॉब्लेम असतो? आज सुनावणी, उद्या सुनावणी, आठ दिवसांनी सुनावणी. अरे कसली सुनावणी करत आहात ना तुम्ही? सगळे पुरावे तुमच्याकडे असून स्वतः आरोपी स्वतःचा गुन्हा कबूल करत असून देखील न्यायालय कठोरातील कठोर शिक्षा त्यांना देऊ शकत नाही. अशा आरोपीला सगळ्या जगासमोर अशी शिक्षा केली पाहिजे की पुन्हा असा करणारा माणूस थरथर कापला पाहिजे. त्याच्या मनात असा घाणेरडा विचाराने अगोदरच त्याचे हातपाय कापले पाहिजे. तर मित्रांनो, कशी वाटली कथा? कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा प्लीज. तिला न्याय.